नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांद्याच्या भावात वाढ होणार का, कांद्याचे भाव वाढणार का, कधी वाढणार, काय वाढणार, काय परिस्थिती, काय सध्याची स्थिती आहे, कशामुळे वाढू शकतं कांद्याचे भाव, यंदाची परिस्थिती काय राहू शकते, कांदा भाववाढी संदर्भातील सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. सविस्तर संपूर्ण व्हिडिओ जाणून घेऊया. कांद्याच्या भावासंदर्भातील कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढू शकतात, काय परिस्थिती आहे, महाराष्ट्र कांदा संघटना अध्यक्ष भारत गोळे यांनी काय महत्त्वाची फेसबुक पोस्ट शेतकऱ्यांना सूचना केली आहे, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघावा, हा कळकळीची विनंती कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी असणार आहे. चला तर सुरुवात करतो आहे. करू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. भारत गोळे यावर्षी सुवर्ण संधी आहे कांदा बाजारभावाची, बाजारभाव टिकून राहतील आणि वाढतीलही. सरकार काही त्रास देईल याची भीती मनात बाळगण्यापेक्षा आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी सरकारला कांदा विरोधी निर्णय मागे घेण्यास भाग पाडण्यास पुरून उरू असे भावनेने कांदा शेती करणे गरजेचे आहे. आणि एक ॲडव्हान्समध्ये एक टीप त्यांनी दिलेली आहे, ती म्हणजे अशी टप्प्याटप्प्याने कांदा विक्री सुरू ठेवावी, महाराष्ट्र कांदा संघटना यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. यावर्षी सुवर्ण संधी आहे त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे. बाजारभाव टिकून राहतील आणि वाढतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर नाफेडचे अधिकार गोठवले. सध्या नाफेड आणि NCFच्या माध्यमातून जे काही पूर्वी कांद्याचे बाजारभाव ठरवण्याचे अधिकार होते ते आता गोठवून टाकले, म्हणजे बंद करून टाकले. आता ते या ठिकाणी वाणिज्य विभाग ठरवणार आहे आणि आठवड्याला एकच भाव ते ठरवत आहेत. नाफेडचे अधिकार गोठवले म्हणून आता आपला फायदा होणार का? कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनो सत्य समजून घ्या, आपला फायदा त्यामध्ये काहीही नाही होणार. त्याऐवजी सरकारने बफर स्टॉकसाठी लागणारा कांदा थेट शेतकऱ्याकडून 4000 रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी करावा, नाहीतर सरकारने शेतकऱ्यांचा कांदा कवडीमोल दराने खरेदी करून बफर स्टॉक करूच नाही. आम्ही शेतकरी देशाला कांदा पुरवण्यासाठी सक्षम आहोत, फक्त सरकारने आमच्या कांद्याला चांगला भाव मिळवून द्यावा, कांदा निर्यातीवर सर्व बंधने काढून टाकावेत तरच शेतकऱ्यांचा फायदा होईल, असं भारत दिगोळे अध्यक्ष कांदा संघटना या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांचं वैयक्तिक मत या ठिकाणी त्यांनी मांडलेलं आहे. महाराष्ट्रभरातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर तुम्ही केला असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर भेटू माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स होतोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करायला सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो. अशा प्रकारची महत्त्वाची घडामोड बघण्यासाठी.